नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कवडी. कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकंच काय, तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांचा आवर्जून उपयोग केला जातो. याचं कारण असं की लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. कवड्यांचे प्रकार किती व कोणते? तसं पाहता बऱ्याच रंगाच्या व आकाराच्या कवड्या असतात, परंतु पूजेमध्ये अथवा देवीच्या शृंगारामध्ये काही विशेष कवड्यांचा समावेश होतो. त्यातले एक महालक्ष्मी कवडी. या कवडीवर तपकिरी रंगाचे ठिपके असतात. दुसरी अंबिका भट कवडी. ही कवडी खडबडीत व पिवळसर रंगाची असते. तिसरी येडेश्वरी कवडी. या कवडीवर राखाडी रंगावर हलकेसर पिवळसर छटा असतात. 4 यल्लम्मा कवडी. ही कवडी शुभ्र व दुधासमान निष्कलंक असते. आराधी लोक ज्या देवीची उपासना करतात त्या त्या देवीच्या शृंगारात अशा कवड्यांचा समावेश होतो. कवडी माळ जी आई भवानीसह अनेक देवींच्या गळ्यातील अलंकार आहे. कवडीच्या महात्म्याच्या वर्णनात एक कथा आहे. कवडीची कथा. शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहताच प्रश्न केला की माते, या कवडीत असं काय आहे की ही आपणास एवढी प्रिय आहे, जिच्या निर्णयासमक्ष साक्षात महादेव हरवता आहात आपण. त्यावर महादेवीनी सारीपाटावरील एक कवडी नारद मुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढं धन आणून देण्यास सांगितलं. नारद मुनी मातेच्या आज्ञेचे पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी पोहोचले. तिथे कवडीतुल्य धन मागताच सर्वप्रथम चंद्रदेवांनी व देवेंद्रानं विनोदमय हास्य केलं. कुबेरानं छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी व दुसऱ्या पारड्यात द्रव्य टाकलं. पारडं समतोल होईना, तराजू विशाल झाला, कुबेर भांडार खाली झालं, किंतु कवडी तुल्य धन्य होईना. देवता गणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्रानं स्वतःचा मुकुट देखील पारड्यात टाकला, किंतु जगदंबेची एक कवडी तोलेल एवढं धन पर्याप्त नाही झालं. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप आले.
अपराधम क्षमापण केलं. या अपराधाच्या क्षमापणार्थ इंद्र व चंद्र देवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. हेच तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ जे इंद्र व चंद्रदेवांनी बांधलं. ब्रह्मदेवांनी पृथ्वीवरील सर्व जलतीर्थांना इथे येण्यास सांगितलं. या तीर्थांचा एकत्र कल्लोळ झाला. तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ होय. तेव्हापासून कवडीला अपार महत्त्व प्राप्त झालं. कवडीचे अनुभवसिद्ध प्रयोग. बंध्या रुपयाबरोबर 3 तपकिरी कवडी बांधून त्या लॉकर किंवा तिजोरीत ठेवावी. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे निरंतर राहील व दरवर्षी याची लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा करावी. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर घराबाहेर पडताना एक पांढरी कवडी उजव्या खिशात ठेवावी. कार्य यशस्वी होतं. नवीन वाहनाला काळ्या दोऱ्यात ओवलेली तपकिरी कवडी दिवे लागणीच्या वेळी बांधल्यास अपघाताचं भय राहत नाही. दुकानाच्या गल्ल्यात 3, 5, 7 अशा विषम संख्येत कवडी ठेवली तर पैशाचं ओघ सातत्याने सुरू राहतं. लहान बालकांना दृष्ट लागण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी पांढरी कवडी गळ्यात काळ्या दोऱ्यात बांधून ओवून बांधावी. ज्याच्याकडे लक्ष्मी मातेने पाठ फिरवली आहे अशा लोकांनी 7 पांढऱ्या कवडी केशर मिश्रित हळदीचा लेप लावावा व त्या नव्या कोऱ्या पिवळ्या कापडात गुंडाळून देव्हाऱ्यात ठेवाव्या. लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. काही कारणानं पती पत्नीमध्ये भांडण होऊन संसार उद्ध्वस्त होणार असेल तर 21 पांढऱ्या कवडीची माळ उशीखाली ठेवावी. अल्पावधीत वादळ शांत होईल व जीवन सुखी होईल. लहान मुलांना दात येताना त्रास होत असेल तर शिंपल्यांची माळ गळ्यात घातल्यानं दात विना त्रासाने येतात. एवढंच काय, एकेकाळी कवडी ही चलनासाठी वापरायचं साधन होतं. व्यवहारात कवड्या चलन म्हणून अस्तित्वात होत्या. राजे महाराजे कवड्यांच्या माळा परिधान करत असत, कारण कवडी ही सागरातून निघालेली असल्याने रत्नासमान मोत्यासमान मानले जाते. पेशवाई काळातही या कवड्याच्या माळा विशिष्ट घराण्यातील लोक घालत असत. आपणही म्हणून की काय, पण कधीतरी म्हणतोच, काय कवडी किंमत केली, कवडी मोल विकलं गेलं. आता आराधी लोकात कवडी शृंगार का प्रिय विचाराल तर जे भगवतीला प्रिय ते आराध्यास प्रिय. म्हणून आराधी आजही अनमोल अशा कवड्यांचा साजशृंगार करतात. त्यांना तो जीवापाड प्रिय आहे. कथा आणि माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.